लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता कलाने देवी आईच्या नऊ दिवसामध्ये आता सरोजरूपी राक्षणीचा जवळजवळ संहारच केलेला आहे आणि सरोजला नियतीने आता मात्र कलाच्या पायाशी आणत असा धडा शिकवलाय. हे नक्की काय घडलंय या व्हिडिओमध्ये. सात ऑक्टोबरच्या भागामध्ये कला आणि अद्वैत दोघं जण तिच्या माहेरून घरी येतात आणि अद्वैत म्हणतो, आज मला जगामधला मी सगळ्यात खूप आनंदी असा माणूस वाटत आहे. असं म्हटल्यावर ती कला म्हणते, का रे बाबा, झाले तरी काय इतकं? यावरती अद्वैत म्हणतो, ते सगळं फक्त मलाच माहिती की त्या ह्याच्यातून मी कसा इकडे सुटलोय, या गोष्टीचा मला खूप खूप आनंद आहे. त्यावरती कला म्हणते, खरं सांगू का तर मला तुझी कीव करायची वाटते. यावरती अद्वैत म्हणतो, तू काहीतरी चुकीचं बोलतेस का? माझी कीव का करावीशी वाटते तुला? कीव करण्यासारखं काहीच नाहीये. यावरती कला म्हणते, कसं आहे ना, तुझ्या मेंटॅलिटीची मला खरंच कीव करावीशी वाटते. काय तुझी ती मेंटॅलिटी म्हणजे? यावरती अद्वैत म्हणतो, काय बोलायचंय तुला? यावरती कला म्हणते, तू बरोबर ऐकलेस, परफेक्ट the Advait Chandekar, तुम्ही जे ऐकलेत ते अगदी परफेक्ट ऐकलेलं आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, तुला म्हणायचंय तरी काय? त्यावरती कला सांगते, तू कूपमंडूक ऐकलेस का? कूपमंडूक म्हणजे कसं आहे, तो विहिरीमध्ये असलेला बेडूक आहे ना, त्याला असं वाटत असतं की मी जगातला खूप मोठा पुरुष आहे, मी खूप मोठा राजा आहे, त्या विहिरीवरती माझं साम्राज्य आहे आणि मी जगातला खूप मोठा सुखी माणूस आहे. तसं आहे रे तुझं, कूपमंडूक आहेस तू. यावरती अद्वैत म्हणतो, तू मला बेडूक म्हणतेस? यावरती कला म्हणते, नाही नाही, मी तुला कूपमंडूक म्हणते, कारण तुला कसल्या गोष्टीचा कधी कुठे कसा आनंद होईल ते काही मला कळत नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, तू ना तुला जे वाटायचं ते वाट, पण मी या जगामधला सगळ्यात सुखी पुरुष आहे इतकं मात्र मला माहिती आहे. असं म्हणत अद्वैत आणि कला या दोघांची नेहमीसारखी तू तू मे मे भांडणं चालू असतात. कला अद्वैतला टोमणे मारते, अद्वैत कलाला टोमणे मारतो आणि भांडून झाल्यावरती फायनली आता मात्र कला दार उघडून बाहेर जाणार. अद्वैत तिला सांगू इच्छित असतो की दार हळूहळू आपट, पण कला तितक्याच रागाने धाडकन दार इतकं आपटून देते आणि अद्वैत तिच्याकडे पाहतच बसतो. कशाला दार आपटलंस असं म्हणत तो कलाला काही बोलणार, पण कला तोपर्यंत तिकडून निघून गेलेली असते. कला निघून गेलेली असते आणि अद्वैत राग राग करत तिकडेच बसलेला असतो. त्यानंतर मग मात्र इकडे घरामध्ये खूप मोठा गोंधळ होत असतो, तो म्हणजे दोघा जणांचा, राहुल आणि आता नैना या दोघांचं भांडण चालू असतं. कारण राहुलच्या खात्यामध्ये सात लाख रुपये एकूण जमा होणं अपेक्षित असतं, पण त्याच्या खात्यात नैनाने सहाच लाख रुपये ट्रान्सफर केलेले असतात.
आता इकडे राहुल खूप चिडलेला असतो आणि काय चाललंय तुझं, माझ्या खात्यामध्ये सात लाख टाकायच्या ऐवजी सहाच लाख तू का टाकलेस, एक लाख मधल्यामध्ये कुठे लंपास केलेस? यावरती नैना म्हणते, राहुल अरे असं काय बोलतोयस तू? राहुल म्हणतो, खोटारडे, डॉक्टरांकडे जाण्याच्या निमित्ताने गेली होतीस आणि माझ्या अकाउंटमधले एक लाख रुपये हडप केलेस. हे बघ, ते बिझनेस अकाउंटमधले पैसे आहेत, पहिले सातच्या सात लाख तू माझ्या अकाउंटमध्ये पहिले ट्रान्सफर कर, एक लाख खायला तो काही खाऊ आहे का? यावरती कला म्हणते, मी असं काहीही केलेलं नाहीये, जितके पैसे तू माझ्या अकाउंटला ट्रान्सफर केलेस तितकेच पैसे मी न तुला ट्रान्सफर केले. यावरती राहुल म्हणतो, खोटं बोलू नकोस, मला माहिती आहे ते सात लाख रुपये होते आणि तुझी हिंमत कशी झाली एक लाख काढून घ्यायची. आता राहुल या विरुद्ध ऍक्शन पण घेऊ शकत नसतो, कारण राहुलने हे लीगल नसतंच, लीगली त्याच्या अकाउंटला सात लाख रुपये येणं अपेक्षित असतं, पण त्याने ही पळवाट काढलेली असते की नैनाच्या अकाउंटला ट्रान्सफर करून स्वतः काढून घेणं म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्याला ऑफिस बरोबर खोटं वागता येईल. त्यामुळे तो कुणाला सांगू पण शकत नसतो की नैनाने एक लाख खाल्लेत, त्यामुळे नैनाला जाब विचारण्याशिवाय त्याकडे पर्यायच नसतो. आणि नैना महाधूर्त, ती हे मानायला तयारच नसते की मी एक लाख रुपये खाल्लेत म्हणून. त्यावरती आता मात्र इकडे राहुल म्हणतो, बघू तुझी पर्स बघू, असं म्हणत तिची पर्स घेऊन तो आता उलटी पालटी पर्स करायला लागतो, पण पर्समध्ये काही निघत नाही. नैना म्हणते, राहुल अरे काय करतोयस तू, तुझी बायको आहे मी, तुझ्या होणाऱ्या बाळाची आई आहे आणि तू माझ्यावरती असले घाणेरडे आरोप करतोस, तुला खरंच लाज नाही का वाटत? असं म्हणत चिडलेली नैना राहुलला जाब विचारते. राहुल म्हणतो, तू गप ग, तू किती दिडशाणी आहेस, मला काही माहित नाहीये का, आत्ताच्या आत्ता तुझी सगळी कारस्थानं बाहेर काढतो. असं म्हणत राहुल या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे तिकडे जातो आणि तो आता सगळे धुंडाळायला लागतो कपाट, कुठे पैसे ठेवलेस, कुठे पैसे ठेवलेस असं म्हणत तो कपाटामध्ये इकडे तिकडे पाहायला लागतो, पण त्याला कुठेच पैसे मिळत नाहीत. नैना इतकी धूर्त असते की पर्स आणि कपाटामध्ये पैसे ठेवून ते ती ठेवणारी असते, ती आता खूप मोठी हुशार असते, पैसे तिने अगदी बरोबर लंपास केलेले असतात आणि त्यावरती ती राहुलला एक्सप्लेनेशन देत असते, अरे राहुल असं काय करतोयस, खरं तर मी तुझी बायको आहे, मी तुझी बायको आहे आणि या नात्याने त्या सात लाख रुपयावरती माझा सुद्धा अर्धा अधिकार आहे ना, मी तुझी अर्धांगिनी आहे आणि तू अर्धा अधिकार म्हणजे साडेतीन लाख रुपये ऑलरेडी मला द्यायला हवे होतेस, पण तू साडेतीन लाख रुपये तर दिलेले नाहीच आहेस, पण उलट या सगळ्यामध्ये मला जाब विचारतोयस, सिरियसली राहुल, असं म्हणत आता मात्र नैना राहुललाच उलटा जाब विचारते. राहुल म्हणतो, तू जास्त आगावगिरी करू नकोस हा, माझे एक लाख रुपये तू मला देऊन टाक. पण नैना खूप हुशार असते, तिला माहिती असतं की राहुलने हे पैसे लंपास केले, त्यामुळे तो कुणाशी काही वाच्यताच करू शकत नाहीये. राहुल चिडतो आणि नैनाच्या अंगावरती हात उचलण्यासाठी तो आता धावत पळत तिच्या अंगावरती धावून जातो, पण त्याच वेळेला नैना आता राहुलला सांगते खबरदार, आणि आता राहुल अडकतो, कारण नैनाच्या अंगावरती हात उचलला तरी सुद्धा आपल्यावरती सगळा ब्लेम येणार आहे हे राहुलला सगळं सगळं चांगलंच माहिती असतं. आता या सगळ्यामध्ये राहुल गप्प बसतो कारण त्याचे हात दगडाखाली अडकलेले असतात. नैना त्याला धमकी देते, जर का तू मला काही करण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशीच आहे, असं म्हणत नैनाने त्याला आता चांगलाच इशारा दिलेला असतो. त्यानंतर नैना विचार करते, एक लाख काय, तुझ्याकडून सगळे पैसे काढून घेण्याची सुद्धा माझ्याकडे क्षमता आहे, असा विचार करत ती स्वतःवरतीच खूप खुश होत असते. तोपर्यंत इकडे आता कलाला देवी आईचे दागिने बनवायचे असतात. म्हणजे आता तिच्याकडे फार कमी वेळ असतो. कमी वेळामध्ये देवी आईचे दागिने बनवणं हे तिच्यासाठी खूप अवघड गोष्ट असते आणि तेच ती करत असते. त्यावेळेला रात्रीला दिवसाभरात वेळ मिळत नसतो आणि त्यामुळे दिवसभर वेळेत मिळत नसल्यामुळे तिला आता हे काम रात्री जागून करावं लागत असतं आणि त्यामुळे ती ते रात्री जागून काम करत असते. पण दिवसभर थकलेला अद्वैतचं डोकं दुखत असतं आणि अद्वैतचं डोकं दुखत असल्यामुळे तो झोपी जाण्याचा प्रयत्न करत असतो. पण या लाईट चालू असल्यामुळे त्याला काही झोप येत नाही. नेहमीसारखं दोघांचं आता मात्र हे वैर चालूच होतं. त्यावरती कला आता खुडखुड करत दागिने म्हणजे दागिने बनवण्यासाठी जे काही सामान लागतं ते काढत असते, सामान ठेवत असते आणि या सगळ्यामध्ये बराचसा खडखड खडखड आवाज होत असतो आणि त्यामुळे अद्वैतची झोपमोड होते. आणि काय चाललंय तुझं, अगं मला झोपू दे तरी, रात्रीच्या वेळेला नॉर्मल माणसं झोपतात, तुझं काय चाललंय, तू का नाही झोपत आहेस, असं म्हणत आता मात्र तो कलावती चिडतो आणि तिला झोपण्यासाठी सांगत असतो. कला म्हणते, असं काय करतोयस, तुला कळतंय ना दिवसभरामध्ये मला अजिबात वेळ मिळत नाही आणि या कारणासाठी मला मला रात्रीचं काम करायला लागतं. देवी आईची मूर्ती बनवून पूर्ण करणं हे लवकरात लवकर करायला पाहिजे ना, मग तू असं करून चालणार नाही. यावरती अद्वैत म्हणतो, अगं देवी आईची मूर्ती करणं हे काही तुला आत्ताच करायला नको आहे, तू उद्या सकाळी कर ना. कला म्हणते, माझ्याकडे फार वेळ नाही आहे. यावरती अद्वैत म्हणतो, तुला माहिती आहे ना की मी या सगळ्यामध्ये झोपण्याचा प्रयत्न करतोय, मी झोपण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळे मला झोपू दे. तुझ्या घरी असताना माझं डोकं खूप दुखत होतं, माझं डोकं दुखत होतं तुला माहिती आहे ना, मग तू मला का त्रास देतेस? कला म्हणते, हे बघ तू एक काम कर, तू न झोपी जा, मी माझं काम करते. अद्वैत म्हणतो, पण मला या आवाजामध्ये आणि या सगळ्यामध्ये झोप नाही ना येत आहे, असं म्हटल्यावर ती मग मात्र कला म्हणते, तू प्रयत्न तर कर, तू मनाशीच आधी ठरवून टाकलेस की मला झोप येणार नाही तर तुला झोप तरी कशी यायची. अद्वैत म्हणतो, तू हे मुद्दाम करतेस ना, तू मला त्रास देण्यासाठी हे करतेस ना, माझं डोकं दुखतंय आणि ते अजून दुखावं असं तुला वाटतंय म्हणून तू हे करतेस, असं म्हणत अद्वैत तोंडाला येईल ती बडबड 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 करत असतो आणि कला त्याला समजवत असते. फायनली कला एक सुवर्ण मध्य काढते आणि ती सांगते, ठीक आहे तू झोप, मी या सगळ्यामध्ये मोबाईलच्या टॉर्चमध्ये माझं काम करेन, असं म्हणत कला आता अद्वैतला झोपायला सांगते आणि स्वतः माघार घेत मोबाईलच्या टॉर्चमध्ये काम करायला बसते. मग अद्वैत झोपी जातो. झोपी झालेल्या कलाला मोबाईलच्या टॉर्चमध्ये काम करताना अडचणी येत असतात, पण ती विचार करते त्याची झोप होते तर मी काम करते. पण हे करत असताना ती विचार करते की बाहेरची ला जर का मी दार उघडलं तर कदाचित या सगळ्यामध्ये मला उजेड येईल आणि उजेड आल्यावर ती काम करायला सोपं पडेल. म्हणून आता कला काम करता करता मोबाईलचा टॉर्चचा उजेड कमी पडतो म्हणून दार उघडण्यासाठी बाहेर येते. दार उघडून ती आता थोडासा बाहेरचा पॅसेजमधला प्रकाश आत येईल या कारणासाठी दार उघडते आणि आत येऊन कामाला बसणार, पण दार उघडताना पुन्हा एकदा आवाज होतो आणि अद्वैत पुन्हा एकदा चिडतो. काय चाललंय तुझं, म्हणजे आता तू म्हटलीस ना की तू काम करतेस, मला झोपू देशील, मग पुन्हा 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 या सगळ्यामध्ये तू का मला त्रास देतेस? कला म्हणते तू काय डोक्यावर पडलायस काय रे, अरे तुला झोप यावी या कारणासाठी मी मोबाईलच्या टॉर्चमध्ये काम करते आहे, पण तू तू या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा मला त्रास देण्याचा प्रयत्न करतोयस. मी आता दार उघडलं की जेणेकरून आवाज नको, म्हणजे जेणेकरून मला या सगळ्यामध्ये थोडासा लाईट येईल, पण मग तू दार पण बंद करायला सांगतोयस. यावरती अद्वैत चिडतो आणि खबरदार, तुला कळतंय का, अगं दार उघडं टाकलं तर एसी चालू आहे आणि एसी चालू असताना जर आपण दार उघडं टाकलं ना तर कॉम्प्रेसर खराब होऊ शकतो, हा कॉम्प्रेसर खराब झाला तर त्याचा खर्च येऊ शकतो. यावरती कला म्हणते अरे बाप रे, दी अद्वैत चांदेकर वस्तूंची कधीपासून इतकी काळजी घ्यायला लागले आणि पैशाचा कधीपासून इतका विचार करायला लागले मलाच कळत नाहीये, कमाल झाली बरं का तुझी चांदेकर. यावरती अद्वैतला ती म्हणते तू गुपचूप झोप, आता हा दार उघडच राहणार आणि मगच मी आता इकडे काम करणार, कारण मोबाईलच्या टॉर्चमध्ये मला काम करणं शक्य होत नाहीये. असं म्हणत कला आता त्याला आपली बाजू समजून सांगत असते, पण अद्वैतला काही ऐकायचंच नसतं. आता कलाला त्रास देण्यासाठी अद्वैत युक्ती करतो, हिने दार उघडं टाकले ना, आता दार उघडं हिने टाकले तर मी एसीच कमी करून टाकणार. असं म्हणत एसीचं टेम्परेचर अगदी कमी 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 करत त्याने आता वीस वरती आणलं, एकोणीस वरती आणलं आणि रूमचे आता मात्र टेम्परेचर कमी झाल्यामुळे थंडावा खूप खूप वाढलेला असतो. आणि कला आता तिकडे काम करत असते, त्यामुळे ना तिच्या अंगावरती काही असतं ना तिला अंगावरती घेऊन काम करणं शक्य असतं. अद्वैत मात्र एसीचं टेम्परेचर एकोणीस वरती करून मस्त थंड थंड हवेमध्ये अंगावरती गुरगटून झोपलेला असतो आणि कलाला त्रास होत असतो. कला म्हणते तू हे सगळं मुद्दाम मला त्रास देण्यासाठी करतोयस ना. अद्वैत म्हणतो जशास तसं कसं आहे ना, तू मला त्रास देण्यासाठी दार उघडं टाकतेस तर मी तुला त्रास देण्यासाठी नक्कीच हे सगळं करू शकतो ना, जशास तसं करायला पाहिजे की नको. कला म्हणते तू डोक्यावरती पडलायस, याला जशास तसं नाही म्हणत, याला दुसऱ्याला त्रास देणं म्हणतात. यावरती अद्वैत म्हणतो तुला जे काही वाटायचं ते वाटू दे. असं म्हणत दोघं एकमेकांशी भांडायला लागतात, दोघं एकमेकांच्या अंगावरती उशा फेकायला लागतात. या दोघं जण ह्या भांडणं करत असताना कला अगदी शेवटची युक्ती करते आणि चिडलेली कला आता मात्र ताडकन उठते आणि तिथलं एसीचं रिमोट घेते रिमोट घेऊन एसी पार बंद करून टाकते. आता ना चोवीस टेम्परेचर ना बावीस ना एकोणीस, पार एसी बंद झाल्यामुळे अद्वैतला गरम व्हायला लागतं आणि आता चिडचिड करत अद्वैत झोपायला जातो. जशास तसा आता धडा शिकवत कलाने अद्वैतची अक्कल ठिकाणावरती आलेली असते आणि आता अद्वैत तिच्याकडे रागाने पाहतो, पण एसीचा रिमोट कलाकडे असल्यामुळे तो काही करूच शकत नसतो आणि दोघांची भांडणं पुन्हा एकदा जुंपलेली असतात. कला आता रात्रभर जागून, बराच वेळ जागून कला या सगळ्यामध्ये आता तिचं काम कंप्लीट करते आणि आता अद्वैत मात्र झोपी गेलेला असतो. तोपर्यंत इकडे आता संगीताने पण दसऱ्याची सगळी साफसफाई काढलेली असते. दसऱ्याची साफसफाई करताना ती काजूला पण कामाला लावते. काजूला कामाला लावत इकडे वरती चढ, तिकडे वरती चढ, हे साफ कर, ते साफ कर असं म्हणत काजूला कामाला लावते. काजू म्हणते, आई तुझं चाललंय तरी काय, सारखं सारखं काम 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 करायला लावते आहेस. यावरती आता इकडे संगीता म्हणते, अगं देवी येणार आहेत ना, मग देवी यायच्या आधी घर सगळं साफसफाई करायला नको का? काजू म्हणते, पण मला बाहेर जायचंय ना. यावरती संगीता म्हणते, ते मला आधीच कळलं होतं, ज्या वेळेला पक्क्याला फोन करून तू बोललीस ना त्याच वेळेला मला हे सगळं समजलं होतं, त्यामुळे आता तू गप्प बस, काहीही मला बोलू नकोस, एक काम कर, साफसफाई करून घे. यावरती आता मात्र काजू म्हणते, आई किती वेळ लागेल या सगळ्याला? त्यावरती संगीता म्हणते, तू गप ग, किती वेळ लागेल यापेक्षा तू काम नीट कर, ते महत्वाचं आहे. असं म्हणत असताना संगीता म्हणते, खरं सांगू का तर ह्या सगळ्या कामासाठी कलाला कधी कधी मला काही सांगावं लागलं नाही. म्हणजे कला दरवेळेला स्वतःहून ही सगळी कामं अशी हाताने स्वतःच्या करायची. किती काही अडचणी आल्या ना तरी कलाने कधीही तक्रार केली नाही की मी हे काम करणार नाही, मी ते काम करणार नाही. कला सगळी कामं अगदी मनापासून करत होती आणि मनापासून हे सगळं करायची. पण आज बघ ना, आज कलाला किती मोठा मान मिळालाय चांदेकरांच्या घरामध्ये. तिला आता याच्या आधी तिने जे काही मूर्ती केली होती त्या मूर्तीच्यासाठी तिला आता स्वतःहून सून म्हणून त्या मूर्ती बनवण्याचा मान मिळतोय. याच्यासारखं दुसरं कोणतं हे असेल? खरंच कलाचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे असं म्हणत संगीता कौतुक करत असते. पण माझ्या कलाच्या वाट्याला माझ्यामुळे जे काही आलंय ना त्यासाठी मला खूप वाईट वाटतं. आणि काय तिच्या नशिबामध्ये घडवून ठेवलंय देवी आईने, तिच्या नशिबात काय आणलंय घडून, हा ती विचार करत असते. आणि अगदी सुरुवातीपासून सगळ्या गोष्टी संगीताच्या डोळ्यासमोर तरळतात. म्हणजे आता कला, नैना सगळेजण चांदेकरांच्या त्या मिरवणुकीमध्ये किंवा चांदेकरांच्या उत्सवामध्ये गेलेले असतात. त्या उत्सवामध्ये चांदेकरांच्या गेल्यावरती कशा पद्धतीने नैना आणि अद्वैतचं जुळतं, त्यानंतर नैना कशी माती खाते आणि या सगळ्यामध्ये नैनाने माती खाल्ल्यामुळे संगीताने परत दुसरी माती खात इकडे आता कलाला पाठवलेलं असतं चांदेकरांच्या घरात लग्न करून. या सगळ्या तिच्या आठवणी तिला आठवतात आणि या सगळ्यामध्ये आपणच आपल्या मुलीला कशा पद्धतीने या सगळ्यात ढकललं हे तिला आठवतं आणि पुन्हा एकदा तिला दुःख होतं. या सगळ्या जुन्या आठवणी संगीता आठवत असते आणि काजू तिला समजवत असते. तोपर्यंत सकाळी उठून कला किचनमध्ये येते. कला किचनमध्ये आल्यावरती काय करू रजनी मॅम, मी काय मदत करू तुम्हाला, हे करू ते करू असं विचारत असताना रजनी म्हणते तू इथलं काहीही करू नकोस, मी तुला सांगते तू फक्त देवी आईची मूर्ती करण्याचं काम कर, कारण कसं आहे ही सगळी कामं करून तू जर का दुसरी कामं करायला गेलीस तर तुला नीट पद्धतीने ही कामं करता येणार नाहीत, त्यामुळे ह्यात वेळ घालवू नकोस, ही कामं करायला आम्ही आहोत ना, आणि तू यायच्या आधी तसं सुद्धा मी आणि इकडे अंजू आम्ही सगळं करायचोच की नाही, त्यामुळे तू डोक्याला जास्त त्रास करून घेऊ नकोस आणि तू फक्त तुझं देवी आईची मूर्ती घडवण्याचं काम कर असं म्हणत रजनी तिला आता तिकडून जायला सांगते आणि तुझं काम कर असं म्हणते. त्यानंतर कला तिकडून निघणार तर अद्वैत हा सगळा संवाद ऐकतो आणि कलाला टोमणा मारण्याची एक पण संधी सोडायला तयार नसतो. मग कला तिकडे येते आणि अद्वैत म्हणतो कसं आहे ना, आपलं काम काय आहे, आपण काय काम करायला पाहिजे याची हे ना दुसरं कोणी करून द्यायची काही गरज नाहीये, आपल्याला आपलं काम काय आहे हे समजायला पाहिजे. यावरती कला आणि अद्वैतची नेहमीप्रमाणे तू तू मे मे तू तू मे मे होते. अद्वैतला कला म्हणते कसं आहे ना, माझं काम काय आहे हे मला माहिती आहे, तू तुझं काम कर. अद्वैत म्हणतो खरं तर मला तुला या घरातून बाहेर पाठवून द्यायचं आहे. कला म्हणते मग दे की, एवढे तुझ्यामध्ये हिंमत असेल तर तू मला बाहेर पाठवून दे, तू कशाला, मीच आबांना सांगते थांब, तसंही तू म्हणतोसच ना की मी आबांना चुगली करते, मी आबांना काहीही सांगते, तर आता मीच आबांना सांगते की तुला मला घराच्या बाहेर काढायचंय असं म्हणत आता कला अद्वैतला आबांची धमकी देते. त्यावरती मग मात्र आता इकडे कला म्हणते आबा असं म्हटल्यावरती अद्वैत गडबडतो. आबा म्हणतात काय झालं पोरी? यावरती कला म्हणते आबा तुम्हाला मला काहीतरी सांगायचं आहे. आता अद्वैत गडबडतो आणि खरे खरे असं म्हणत तिला गप्प बसायला सांगत असतो. त्यावरती कला म्हणते काही नाही आबा, म्हणजे मला तुम्हाला इतकंच सांगायचं होतं की तुम्हाला चहा वगैरे काही हवे का असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आबा म्हणतात नाही सध्या तरी मला काही चहा नको आहे, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, मला जर का चहा वगैरे काही लागला तरी सुद्धा मी ना मी इथून घेईन मागून, म्हणजे मी रजनीकडून घेईन मागून, तू या सगळ्यामध्ये आता मात्र फक्त आणि फक्त तुझ्या याच्यावरती कॉन्सन्ट्रेट कर, म्हणजे तुझी मूर्ती बनवण्यावरती असं म्हणत आबा आता कलाला तू मूर्ती बनवायला जा असं म्हणतात. कला म्हणते कळतंय का चांदेकर, याला म्हणतात जशास तसं, असं पुन्हा दोघांचं तू तू मे भांडण व्हायला लागतं जे की नेहमीच असतं. नंतर आता इकडे घरामध्ये विषय निघतो तो म्हणजे देवी आईच्या उत्सवाचा. सगळेजण बसलेले असताना सरोज म्हणते की आपण ना लवकरात लवकर हे पासेस वगैरे हे करून घेतले पाहिजेत, किती पासेस काढायचे, कसे हे करायचे, ते कसे डिस्ट्रीब्यूट करायचे, हे सगळं सगळं आपल्याला आता विचार करायला पाहिजे, कारण आता आपल्याकडे फार वेळ नाहीये असं म्हणत सरोज आता नेहमीच्या प्रथेनुसार नेहमीच्या प्रथेनुसार पासेस बनवण्याच्या गोष्टी करते. पण त्याच वेळेला आता मात्र इकडे हे सगळं चालू असताना कला तिकडे येते आणि म्हणते, आबा मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आपण एक काम करू शकतो का? आपण जर पासेस वगैरे हे काही केलंच नाही तर सर्वसामान्य सगळ्यांना दर्शनाला खुलं केलं तर? आता सरोजच्या रागाचा पारा चढतो. चिडलेली सरोज, तू कोण हे सांगणार? तू अतिशहाणी समजतेस स्वतःला, हे सगळं करायची तुझी हिंमत कशी झाली? चांदेकरांची वर्षपरंपरागत परंपरा आहे, पासाशिवाय एंट्री नाही, तू असं तू तसं, अशी कचकच कचकच आता ते करायला लागते. कला आपला मुद्दा समजावून सांगत असते की पास असल्यामुळे सर्वसामान्य लोकांना चांदेकरांच्या इथे यायची इच्छा असली तरी ती इच्छा पूर्ण होत नाही, अशी आपली जे मनात भावना आहे ते सांगण्याचा प्रयत्न कला करत असली तरी सरोज तिला काही बोलू देत नसते आणि या गडबडीत सरोज तिला मारायला हात उगारते. पण त्याच वेळेला सरोजचा तोल जातो, सरोज खाली पडते आणि अद्वैतला वाटतं की कलाने सरोजला अधक्का दिलेला आहे आणि तो कलाकडे पाहायला लागतो. पण कला आपला निर्दोषपणा सिद्ध करत तिचा तोल गेलाय हे सुद्धा सिद्ध करणार आहे.